माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. एखाद्या गटातील खरेदी क्षेत्राची दिशा बदलून घेता येते का? तर होय, एखाद्या गटातील खरेदी क्षेत्राची दिशा बदलून घेता येते. परंतु त्याआधी ती खरेदी क्षेत्रातील दिशा ही योग्य आणि बरोबर आहे आणि खरी आहे हेही सिद्ध करणं, ह्याचा पुरावा देणं तितकंच आवश्यक असतं. जसं की आत्ता नवीन GRनुसार ज्यावेळेस जे खरेदी दस्त होतात त्यासोबत त्या खरेदी दस्तामधील मालमत्तेचा चतुर्सीमेचा अचूक आणि बरोबर असा पुरावा म्हणून त्यासोबत गट नकाशा जोडला जातो. त्या आधारे ती प्रॉपर्टी ती खरी आणि तीच आहे आणि त्याच प्रॉपर्टीचा दस्त झाला आहे हे सिद्ध होतं. त्यामुळे भविष्यात वाद टाळले जातात. परंतु त्याआधी जर का आपला दस्त झाला असेल आणि आपल्याला वाटत असेल की ह्या ज्या दिशा आहेत त्या चुकीच्या आहेत किंवा एखादी दिशा ही योग्य त्यात उल्लेख केलेला नाही असं वाटत असेल, त्यावेळेस ज्यावेळेस आपण दुय्यम निबंधक कार्यालयात तो चूक दुरुस्तीचा लेख करण्यात जाऊ त्यावेळेस त्या खरेदी दस्तामधील सोबत त्या गटाचा नकाशा दाखवणं, जोडून देणं आवश्यक ठरतं. कारण त्यामुळे ते सिद्ध होतं की केवळ आपण म्हणतोय की नाही ही दिशा चुकीची आहे आणि ही दिशा बरोबर आहे, परंतु त्याला सोबत तसा पुरावाही पाहिजे की आपण जे म्हणतोय ते योग्य आणि बरोबर आहे. त्यामुळेच सुरुवातीलाच आपण गट नकाशा दुरुस्ती केला पाहिजे. आता गट नकाशा दुरुस्ती कशा पद्धतीने करावी, त्यासाठी कोणती कागदपत्रे जोडावी आणि गट नकाशा दुरुस्ती का आवश्यक असतो आणि गट नकाशा दुरुस्ती म्हणजे नेमकं काय, हे आजच्या भागात आपण जाणू. गट नकाशा म्हणजे काय? तर गट नकाशा म्हणजेच महसूल विभागाने तयार केलेल्या सर्वेक्षणात नकाशात नमूद केलेले प्रत्येक गटाचे गटक्रमांक आणि त्याचे क्षेत्रफळ.
जर का अशा गट नकाशामध्ये काही तांत्रिक किंवा लेखनिक चुका झाल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करण्यासाठी अर्ज करता येईल का? तर होय, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 31 अनुसार ह्या चुका दुरुस्त करण्यासाठी आपण त्या कायद्याखाली तसा अर्ज करू शकतो. आता हा अर्ज कुठे करायचा? तर हा अर्ज तहसीलदार किंवा जिल्हा सर्वेक्षण अधिकारी यांच्याकडे असा अर्ज अर्जामध्ये कोणत्या गोष्टी नमूद करायच्या असतात? तर या अर्जामध्ये जर का जमिनीचं क्षेत्रफळ कमी जास्त प्रमाणात दाखवलं असेल किंवा जमिनीची मोजमापं कमी जास्त प्रमाणात दाखवली असतील किंवा जमिनीचे चतुर्सीमा त्याचे सीमांकन चुकीच्या पद्धतीने दाखवले असतील किंवा इतर काही तांत्रिक किंवा लेखनिक चूक त्यात आढळून येत असेल तर त्याचा स्पष्टपणे उल्लेख आपल्या अर्जात आपण नमूद केला पाहिजे. अर्जासोबत आपण कोणकोणती कागदपत्र जोडून द्यायची? तर पहिल्यांदा सातबारा उतारा, फेरफार, गट नकाशाचा प्रत, तसेच मोजणी अहवाल आणि आणखीन काही आवश्यक पुरावे असतील तर ते सुद्धा त्यासोबत जोडून द्या. केवळ चूक दुरुस्तीचा गट नकाशा दुरुस्तीचा अर्ज दिला म्हणजे काही आपण म्हणेल त्या पद्धतीने दुरुस्ती होते का? तर नाही. चूक दुरुस्ती नकाशाचा अर्ज गट नकाशाचा अर्ज दिल्यानंतर संबंधित कार्यालयात आपल्याला त्याचा पाठपुरावा करायला लागतो. त्यानंतर आपल्याला संबंधित कार्यालयातून नोटिसा निघतात. त्या नोटिसांमध्ये एक ठराविक दिवस नेमून दिलेला असतो. त्या दिवशी संबंधित मोजणी कार्यालयातील सक्षम अधिकारी येऊन प्रत्यक्ष स्थळ पाहणी करतात, जागेची मोजमापे घेतात आणि त्या पद्धतीने पुन्हा एकदा तो गट नकाशा तयार केला जातो आणि त्यासोबतच ते लगतच्या सहहिस्सेदारांचे, गटधारकाचे, ज्यांनी अर्ज केला आहे त्या अर्जदाराचे जाबजबाब घेतले जातात. अशा पद्धतीने आपण गट नकाशा म्हणजे काय, त्याच्यासोबत कोणती कोणती कागदपत्रं जोडायची, कोणत्या कलमाखाली अर्ज करायचा आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टीचा उल्लेख करायचा हे आपण जाणून घेतले. पण हे का करावं नेमकं आपण? कारण काय होतं माहिती आहे का, अडचण आल्यानंतर आपण कागदानंतर दुरुस्ती करण्यासाठी धावाधाव घेतो. त्याआधी आपण आपली कागदपत्र योग्य पद्धतीने जपली आणि काही चुका असतील ते त्याच वेळेत लागलीच दुरुस्त करून घेतल्या तर आपल्याला भविष्यात धावपळ करावी लागत नाही. नाहीतर काही वेळेला ज्यावेळेस आपल्याला अचानक दस्त करायला आठवतो किंवा ज्यावेळेस आपल्याला आठवतं की शेजारचा आपल्यात अतिक्रमण करत आहे आणि आपल्याला पुरावा द्यायचा आहे की हा गट नकाशा अशा अशा पद्धतीचा आहे परंतु यात अतिक्रमण झाले आहे, किंवा खरेदी दस्त करताना आपल्याला तो गट नकाशा जोडून द्यायचा आहे आणि त्यात ॲक्च्युली चतुर्सीमा प्रत्यक्ष जागेवर वेगळ्या आहेत, त्याचे क्षेत्रफळ प्रत्यक्ष जागेवर वेगळं आहे, पण नकाशामध्ये गट नकाशामध्ये त्याचा वेगळाच उल्लेख केलेला आहे. अशा गोष्टी आपल्याला त्याच वेळेस लक्षात येतात, मग त्यावेळेस आपली धावाधाव पळापळ सुरू होते. त्याआधीच ज्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की या गट नकाशामध्ये क्षेत्रफळ चुकीचं आहे किंवा त्याचे सीमांचा उल्लेख चुकीचा केलेला आहे किंवा त्या मोजणीमध्ये तफावत आढळून येत आहे किंवा काही तांत्रिक लेखनिक चूक आढळून येत आहे, ती लागलीच आपण दुरुस्त करण्यासाठी दिली पाहिजे. त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि व्यर्थ पैसा. आता यामध्ये फेरदुरुस्तीचा अर्ज देता येतो का? तर हा, फेरदुरुस्तीचा अर्ज देता येतो. जर का लगतच्या सहहिस्सेधारकाने किंवा लगतच्या गटधारकाने असं काही चुकीचं वर्णन त्यात दाखवलं असेल किंवा काही आपल्याला जाणून बुजून एखादी चूक त्यात राहिले असं वाटत असेल तर आपण फेरदुरुस्तीचा अर्ज देऊ शकतो. या गट नकाशा दुरुस्तीमुळे आपले मालकी हक्काचे प्रश्न, वारसा हक्काचे प्रश्न किंवा सीमावादाचे प्रश्न हे सोडवता येतील का? तर नाही. गट नकाशा दुरुस्तीमुळे आपल्याला वारसा हक्क, मालकी हक्क किंवा सीमावादाचे प्रश्न हे सोडवता येत नाही. त्यासाठी आपल्याला कोर्टाची पायरी ही चढावीच लागते. न्यायालयीन प्रक्रियेद्वारेच आपण हे वाद सोडवू शकतो. मग गट नकाशा दुरुस्ती करायची कशाला? तर जर का लेखनिक किंवा तांत्रिक चूक आपल्याला माहिती आहे की यात लेखनिक आणि तांत्रिक चूक झालेली आहे, ती आपण दुरुस्त करून घेतली पाहिजे. कारण हेच कागदपत्र आपण पुराव्याच्या कामी कोर्टात जोडून देत असतो. त्यामुळे जर का आपल्याला जाणवत असेल की ह्या गट नकाशामध्ये चूक झालेली आहे आणि ती दुरुस्त करणं आवश्यक आहे, तर लागलीच आपण ती दुरुस्त करून घ्यावी. कोर्टामध्ये असाच एक सीमावादाचा म्हणजेच अतिक्रमणाचा दावा दाखल झालेला होता. त्या दाव्यामध्ये वादीने सातबारा उतारा फेरफार, हे सर्व कागदपत्र, त्याचा मालकी कसं आलं, हे सर्व कागदपत्र जोडून दिलेली होती. परंतु जेव्हा अतिक्रमणाचा दावा असतो, सीमावादाचा प्रश्न असतो, त्यावेळेस हे गट नकाशा हा तितकाच महत्त्वाचा पुरावा मानला जातो. आपण जो हस्तलिखित गट नकाशा तयार करतो ह्याला फारसं कोर्टात महत्त्व नसतं, त्याला काही एक्झिबिट पडत नाही. पण ज्यावेळेस महसूल कार्यालयातील सही शिक्क्याची प्रत, मोजणी ऑफिसमधली सही शिक्क्याची प्रत ज्यावेळेस आपण तिथे हजर करतो, ती नकाशाची गट नकाशाची प्रत हजर करतो, तर त्याला एक्झिबिट पडतं आणि ती पुराव्याच्या कामी फार महत्त्वाचे ठरते. मग त्यामुळे असा गट नकाशा जर का चुकीचा असेल आणि तोच चुकीचा गट नकाशा जो तुमच्या फेवरमध्ये नसेल, तुमच्या विरोधात जात असेल, तसाच तुम्ही जर का मेहरबान कोर्टात हजर केला तर तुम्हाला ते सिद्ध करण्यात, न्याय मिळण्यात किती बरं अडचण येऊ शकते. त्यामुळेच ज्यावेळेस आपण कोर्टात कागदपत्र दाखल करतो त्याआधी आपण स्वतः ती कागदपत्र काळजीपूर्वक वाचून पाहिली पाहिजे की मुळातच त्यात काही चुका तर नाहीत ना. एक वेळ सातबाराची चूक असेल किंवा फेरफारची चूक असेल ती आपण संबंधित तहसील कार्यालयात जाऊन सर्कलला गाठून करू शकतो. परंतु ही जी गट नकाशामधील चूक असेल ती अत्यंत काळजीपूर्वक दुरुस्त केली पाहिजे. नाहीतर जर का तुम्हाला अतिक्रमण नको काढून हवं असेल, हे सिद्ध करायचं असेल की बाबा ह्या क्षेत्रामध्ये ह्या गटामध्ये अतिक्रमण झालं असेल आणि तो गट नकाशाच तो पुराव्याच्या कामी जो तुम्ही स्वतः हजर केला असेल तोच तुमच्या विरोधात असेल तर त्यामध्ये तुम्हाला कसे बरं यश मिळणार? त्यामुळे समजा प्रत्यक्ष वस्तुस्थिती, त्या जागेवरची वस्तुस्थिती वेगळी असेल आणि गट नकाशामधली वस्तुस्थिती वेगळी असेल आणि खरी वस्तुस्थिती जी जागेवरची आहे ती गट नकाशावरती आलेली नसेल तर ती दुरुस्त करून घेणं ही आपली प्रमुख जबाबदारी ठरते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.